नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सोळा नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं समजून घेतोय. सर्वात प्रथम सेल्फपाथ लर्निंगला मी आता जातोय, स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न, तुमच्या मैत्रिणीला तिच्या शालेय स्पर्धेसाठी प्रमाणपत्र डिझाईन करायचं आहे तर आपल्याला यासाठी डी नावाचा पर्याय निवडायचा आहे. नेक्स्ट, एम एस ऑफिस टे ॲप्समध्ये टेम्पलेट वापरण्याचे उद्दिष्ट काय, तर एक्झिस्टिंग कंटेंट एम्प्लेट एलिमेंट डिझाईन किंवा फाईल तयार करण्यासाठी. नेक्स्ट, खालीपैकी कोणता पर्याय तुम्हाला तुमच्या computer dot Word file save करण्यास मदत करेल? आपल्याला या ठिकाणी डाउनलोड ॲज कॉपीवरती क्लिक करायचं आहे. दोन नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. सर्टिफिकेट म्हणजे काय, ते सहसा कोणाला कधी दिले जातं, तर सर्टिफिकेट म्हणजे हा एक औपचारिक डॉक्युमेंट आहे जे एखाद्या व्यक्तीच्या कर्तृत्वाची किंवा योग्यतेची ओळख करून देतं. अनेकदा शैक्षणिक अभ्यासक्रम किंवा प्रशिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर सुद्धा सर्टिफिकेट आपल्याला मिळू शकतं. नंबर पाच, एम एस वर्डमध्ये डॉक्युमेंट वेब पेजमध्ये ट्रान्सफॉर्म करण्यासाठी वापरलेल्या स्टेपचा योग्य सेट आपल्याला निवडायचा आहे, तर आपल्याला या ठिकाणी दोन नंबरचा पर्याय वापरायचा आहे. तुमच्याकडे महत्त्वाचे असाइनमेंट वर्डचे डॉक्युमेंट्स किंवा तुम्हाला असाइनमेंट्स, तर या ठिकाणी आपल्याला पर्याय जो वापरायचा तो तीन नंबरचा वापरायचा आहे. एम एस वर्डमध्ये सर्टिफिकेट डिझाईन, सर्टिफिकेटची जी डिझाईन्स आहे तर त्या डिझाईनसाठी आपल्याला काय करायचं आहे, दोन नंबरचा पर्याय या ठिकाणी वापरायचा आहे. अशा पद्धतीनं सेल्फपाथ लर्निंग आपण पूर्ण केलंय. आपण जातोय नॉलेज चेकला, नॉलेज चेकला क्लिक करतोय, स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. पहिल्या प्रश्नाचं उत्तर हे एक नंबरचं आहे, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर दोन नंबरचं आहे, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर हे एक नंबरचं आहे, चौथ्या प्रश्नाचं उत्तर हे डी प्रकारचं आहे, डी नावाचं आहे, डी ऑप्शन्स आपल्याला निवडायचं आहे. पाचव्या प्रश्नाचं सी उत्तर आहे, सहाव्या प्रश्नाचं ए आणि बी ए दोन्ही ऑप्शन सुरुवातीचे निवडायचे. सात नंबरचं दोन नंबरचं उत्तर आहे, आठ नंबर चार नंबरचं उत्तर आहे आणि तीन नंबरचं नऊ नंबरचं तीन नंबरचं उत्तर आहे आणि दहा नंबरला दोन नंबरचं उत्तर आहे. हे उत्तर घेण्याचं कारण असं आहे, फास्ट थोडंसं प्रॅक्टिकल आपल्याला समजून घ्यायचं आहे, त्यासाठी आपण आता गायडेड do it your सेल्फला जातोय आणि रिझ्यूम टॅबला क्लिक करून किंवा स्टार्ट बटनावर क्लिक करून आपण ते प्रश्न घेतोय. पहिला प्रश्न, मायक्रोसॉफ्ट वर्ड उघडा, त्यात व्हॉलंटिअर शिफ्ट शेड्यूल नावाचं टेम्पलेट सर्च करा. याच्या अगोदर आपण टेम्पलेट सर्च केले होते, त्यामध्ये एक एनवलप नावाचं टेम्पलेट सर्च सर्च केलं होतं, एक ऑर्गॅनिक शेप नावाचं टेम्पलेट सर्च केलं होतं. तसं या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, व्हॉलंटिअर शिफ्ट शेड्यूल्स असं सर्च करायचं आहे. कंट्रोल सी करतोय मी आणि या ठिकाणी कंट्रोल व्ही करतोय. सर्च बटनावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी सर्चिंगच्या डॉक्युमेंट्समध्ये एक टेम्पलेट सर्च होईल, त्याला आपल्याला काय करायचं आहे, त्या ठिकाणी क्रिएट बटनावरती क्लिक करायचं आहे. क्रिएट बटनावर क्लिक केल्यावर असं ते क्रिएट होईल, त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचं. नंबर दोन, दिलेले डॉक्युमेंट डेस्कटॉपवर एम्प्लॉई शिफ्ट शेड्यूल नावानं सेव्ह करायचं आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे. एम्प्लॉई शिफ्ट शेड्यूल हे पूर्ण तिन्हीच्या तिन्ही शब्द आपण कंट्रोल सीच्या मदतीने कॉपी करतोय.
फाईलला जायचं आहे तुम्हाला, सेव्ह ॲजला क्लिक करायचं आहे, ब्राउज बटनाला जायचं आहे, डेस्कटॉपला क्लिक करायचं आहे, नाव टाकायचं आहे आणि सेव्ह बटनावर क्लिक करायचं आहे. डेस्कटॉपला फाईल सेव्ह होईल, त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. नंबर तीन, डॉक्युमेंटमध्ये पीडीएफ फॉर्मॅटमध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी डॉक्युमेंटला पीडीएफ फॉर्मॅटमध्ये एक्सपोर्ट करायचं असेल तर पहिले आपल्याला फाईलला जावं लागतं, दुसरं एक्सपोर्टला क्लिक करावं लागतं, तिसरं क्रिएट पीडीएफ आणि पब्लिश बटनावरती क्लिक करून त्याला येस बटनावर क्लिक करायचं आहे. असं केल्याच्या नंतर हे डॉक्युमेंट पीडीएफ मध्ये कन्वर्ट होईल, त्यानंतर तुम्हाला सबमिट पर्यायावरती क्लिक करायचं आहे. नंबर चार, नवीन ब्लँक डॉक्युमेंट तयार करायचं आहे. नवीन ब्लँक डॉक्युमेंट तयार करण्यासाठी, नवीन ब्लँक डॉक्युमेंट उघडण्यासाठी तुम्हाला सर्च बारमध्ये जायचं आहे, वर्ड उघडायचं आहे, ब्लँक डॉक्युमेंटला क्लिक करायचं आहे, सबमिट बटनाला क्लिक केलं की हाही प्रश्न सॉल्व्ह होईल. परत नव्यानं रिपीट तो प्रश्न सेम त्याच पद्धतीने आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. तुम्हाला डब्ल्यू टाईप करायचं आहे, वर्ड उघडायचं आहे, ब्लँक डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं आहे, बाजूला क्लिक करून तुम्हाला सबमिट पर्यायावरती क्लिक करायचं आहे. सेम त्याच पद्धतीने तो सोडायचा आहे. दिलेल्या डॉक्युमेंटवर तुमच्या डेस्कटॉपवर लेबल डिझाईन नावानं सेव्ह करण्यासाठी आता परत डॉक्युमेंटला काय करायचं आपल्याला लेबल डिझाईन नावानं परत डेस्कटॉपला सेव्ह करायचं आहे. फाईलला जायचं आहे आपल्याला, सेव्ह ॲजला क्लिक करायचंय, ब्राउज बटनाला क्लिक करायचंय, नाव टाकायचंय, डेस्कटॉपला जायचंय, सेव्ह बटनाला क्लिक करून आपण या ठिकाणी सबमिट बटनावर क्लिक केलं की प्रश्न बरोबर आहे. सहा नंबरला आपल्याला जायचंय. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये विनामूल्य डिझाईन आणि रंगासह भिन्न ॲक्सेस करण्यासाठी ड्रॉ टॅबवर आपल्याला जायचंय. आता आपल्याला ड्रॉ टॅबला जायचंय. पाहिजे तर या प्रश्नाचा आन्सर आपल्याला एखादी पेन्सिल, पेन वगैरे निवडून देता येईल पेनावर क्लिक करून, पण इथं फक्त तुम्हाला ॲड पेनवर क्लिक करायचं, जस्ट एवढं ॲड पेनावर क्लिक करायचंय आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं, प्रश्न सॉल्व्ह होईल. आठ नंबर सॉरी सात नंबरचा प्रश्न आहे. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये हायलाइट वापरण्यासाठी ड्रॉ टॅबवर जायचंय. ड्रॉ टॅबवर गेल्यावर ॲड पेनला क्लिक करायचंय. ॲड पेनला क्लिक केल्याच्या नंतर इथं हायलायटर वगैरे येतं. माझ्याकडे इथं हायलायटर येत नाही, पण जस्ट मी या ठिकाणी ॲड पेनला क्लिक करतोय. आता पाहिजे तर हा प्रश्न असा सोडवला जातो, हायलायटरला जायचंय आणि त्यानंतर इथं अशा पद्धतीचे जे वर्ड दिले याला हायलाइट करायचं आहे आणि मग नेक्स्ट सबमिट करायचंय. पण हा प्रश्न परत रिट्रायसाठी येतोय. मग याचं सोल्युशन कसं आहे तर फक्त ॲड पेनला क्लिक करायचं, सबमिट करायचं आहे. पाहिजे तर आपण इथं ॲड पेनला एकदा क्लिक केलं, सबमिट बटनावर क्लिक केलं की प्रश्न सॉल्व्ह होईल आणि त्याचा स्कोअर पण शंभर टक्के आपल्याला मिळून जाईल. दिलेल्या डॉक्युमेंटचा थीम कलर बदलण्यासाठी डिझाईन टॅबवर जायचं आहे आणि थीम जो कलर घ्यायचा आहे तो मर्क्यू घ्यायचा. जसा आपण थीम फॉन्ट घेतला होता तसा थीम कलर आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला डिझाईनला जायचं आहे, कलरला क्लिक करायचं आहे, एक मर्क्यूवाला कलर या ठिकाणी घ्यायचा आहे, याला स्क्रोल करायचं थोडंसं आपल्याला, पाहिजे तर मर्क्यूवाला कलर दिसतोय त्यावरती टॅप करायचंय, सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. दिलेल्या पॅराग्राफमध्ये सायटेशन्स ऍड करण्यासाठी रेफरन्स ग्रुपवर जायचं आहे. आता हे सायटेशन काय आहे आणि सायटेशन अँड बिब्लिओग्राफी काय आहे, एपीए तुम्हाला जिथे सायटेशन ऍड करायचे, कर्सर ठेवायचं आहे तिथे कसं करायचं हे समजून घेऊ. पहिलं तर आपल्याला रेफरन्सेस नावाच्या मेनूत जायचं आहे.
नंबर दोनला इन्सर्ट सायटेशनवरती आपल्याला यायचं आहे, ॲड न्यू सोर्सला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी फक्त आपल्याला ओके करायचं आहे. पहिले इन्सर्टला जायचं आहे, नंतर ॲड न्यू सोर्सला क्लिक करायचं आहे आणि ओके बटनावर क्लिक करायचं. असं केल्यावर सायटेशन ॲड होईल, त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. शेवटचा दहा नंबरचा प्रश्न आहे. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये जो पहिला पॅराग्राफ असतो त्याला सिलेक्ट करून आफ्टरचा स्पेस द्यायचा आहे. एका सेशनमध्ये चौदा नंबरच्या आपण बिफोरचा स्पेस दिला होता लेआउटमध्ये, आता आपल्याला आफ्टरचा स्पेस द्यायचा आहे. दहा पॉईंट टाईप करायचे, साईटला क्लिक करायचंय, सबमिट बटनावर क्लिक करायचं. असं केल्यावर शंभर टक्के हा प्रॅक्टिकलचा दहावा प्रश्न सॉल्व्ह होईल. नेक्स्ट आपण प्रोसेस पोलिओ तुम्हाला माहिती आहे प्रत्येकाला कसा कंप्लीट करायचा आहे. प्रोसेस पोलिओ स्टार्ट करायचा आहे, एक दोन मिनिट त्याला राहू द्यायचं, त्याच्यावर प्रॅक्टिस आपल्याला करून दाखवायची आहे. आणि नेक्स्ट आपल्याला या ठिकाणी मी आता याला थोडं स्टॉप करतोय. एक मिनिट पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला सबमिट या टॅबवरती क्लिक करायचंय, ओके बटनावरती क्लिक करायचंय. नॉर्मली प्रोसेस होईल, त्यानंतर स्क्रोल बार येईल, त्याला स्क्रोल करायचंय, नेक्स्ट करायचंय, चूज अ फाईलला क्लिक करायचंय, कोणती तरी एक फाईल जोडा, सेव्ह बटनावरती क्लिक करा. नेक्स्ट टॅबवरती आपल्याला जायचंय. एकदा मी होम बटनावरती जातोय, परत रिझ्यूम लर्निंगला क्लिक करतोय, प्रोसेस पोलिओला आपल्याला क्लिक करायचंय. सबमिट बटनावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी प्रोसेस पोलिओचा कलर ग्रीन झाला. मला परत एकदा होमला जाऊन परत रिपीट यावं लागलं. सिम्युलेशनच्या प्रश्नाकडे आपण जातोय, स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे, थोडंसं माझी लँग्वेज बदललेली आहे, पण जस्ट हा प्रश्न सोडवायचा कसा सिम्युलेशनचा बघू आपण. स्टार्ट बटनावरती क्लिक करायचंय, सर्च टेम्पलेटला जायचंय आणि सर्टिफिकेट ऑफ पार्टिसिपेशनला क्लिक करायचंय आणि क्रिएट बटनावरती क्लिक करायचं. प्रश्न ज्यावेळेस आपण स्टार्ट करतोय तर याचा कलर या ठिकाणी ग्रीन होणं अपेक्षित आहे. रिपीट आपण त्या प्रश्नाला घेतोय. टेम्पलेट कलर ग्रीन झालाय. नंबर दोनच्या प्रश्नाकडे आपण जातोय. स्टार्ट, गुगल क्रोमला जायचंय, सर्च करायचंय, परत तिथंच क्लिक करायचंय दोनदा आणि त्यानंतर मायक्रोसॉफ्ट ऑफिस तीनशे पासष्टचे एक लॉग इन होईल. त्यानंतर टेम्पलेट टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं. इन टॅबला आपण क्लिक करून या ठिकाणी पुढच्या टॅबकडे आपण जातोय, सेशन कंप्लीशनच्या. पहिले आपण लँग्वेज बदलू, सेशन कंप्लीशनला आपल्याला जायचंय, स्टार्ट बटनावर क्लिक करायचंय. नेक्स्ट, ऑपरेटिंग सिस्टमला अनेकदा सॉफ्टवेअर एन्व्हायरमेंट किंवा सॉफ्टवेअर रिकामी जागा असे संबोधलं जातं. याचा आन्सर आपल्याला प्लॅटफॉर्म द्यायचा आहे.
एम्बेडेड ऑपरेटिंग सिस्टमला रिकाम्या या नावाने देखील ओळखलं जातं. याला रिअल टाइम ऑपरेटिंग सिस्टम असं बोलायचं आहे. नेटवर्क ऑपरेटिंग सिस्टम हा कम्प्युटर किंवा सर्व कम्प्युटर सर्व कम्युनिकेशन समन्वय साधतो. सर्व्हर नेटवर्क सर्व्हर असं आपल्याला बोलायचं आहे. अनेक ॲप्लिकेशन प्रोग्राम विशिष्ट माहिती उपलब्ध करून देण्यासाठी कम्प्युटरला पुरवलेल्या माहितीच्या विनंतीसाठी डायलॉग बॉक्सेस इनपुट वापरल्या जातं. अशा पद्धतीनं सोळा नंबरचं सेशन तुम्हाला अगदी व्यवस्थित समजलेलं असेल. परत पुन्हा भेटू सतरा नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.